सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न या दिवशी मुंबईकरांचा एकच गोंधळ उडाला होता. आज ते एक चमत्कार पाहणार होते. गार्डने शिट्टी वाजवून हिरवा बावटा म्हणजेच झेंडा दाखवल्याबरोबरच त्या राक्षसी आकाराच्या तीन इंजिनांनी कर्णभेदी भोंगे वाजवले. इंग्लंडमध्ये बनवलेल्या लॉर्ड फॉकलंड या इंजिनने भारतातील पहिली रेल्वे खेचली होती. त्याच्या दिमतीला सिंध, सुलतान आणि साहेब या तीन नावांची इंजिने होती. त्या इंजिनाच्या धुरांचे लोळ ढगांप्रमाणे भासत होते. गाडीचा वेग, शिट्ट्यांच्या आवाजाने लोक तर भयभीत झालेच होते, पण गायी, बैले हे देखील भेदरलेत आणि कुत्रे पिसाळल्यासारखी भुंकू लागली होती. अशा प्रकारच्या महाकाय इंजिनाला पहिल्यांदा पाहणाऱ्या त्या काळच्या लोकांनी रेल्वेला राक्षस असेच नाव दिले होते. आठ डबे आणि तीन महाकाय इंजिन असलेल्या या पहिल्या रेल्वेचा प्रवास चारशे लोकांनी लुटला. सार्वजनिक वाहतुकीसाठी देशातील पहिली रेल्वे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी बोरीबंदर अर्थातच मुंबई आणि ठाणे या दरम्यान धावली. त्यावेळी या दिवशी सार्वजनिक सुट्टी देखील जाहीर करण्यात आली होती. आज संपूर्ण भारताला एकसंध ठेवणारी एखादी गोष्ट असेल तर ती म्हणजे भारतीय रेल्वे. जवळपास आठ हजार रेल्वे स्टेशनच्या जाळ्याने ती संपूर्ण देशाला जोडते. देशातील सर्वात जास्त रोजगार देणारा विभाग म्हणजे भारतीय रेल्वे आहे. रेल्वेकडे चार जागतिक वारसा स्थळे देखील आहेत. रेल्वेकडे स्वतःचेच विविध खेळांचे संघ देखील आहेत. भारतीय रेल्वेचा जगात चौथा क्रमांक आणि आशिया खंडात दुसरा क्रमांक आहे. रेल्वेचे स्वतंत्र मंत्रालय देखील आहेत. त्या अंतर्गत अनेक संस्था देखील काम करतात. दोन हजार तेवीसच्या भारताच्या वार्षिक बजेटमध्ये तब्बल दोन लाख चाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद भारतीय रेल्वेसाठी करण्यात आली आहे. ही तरतूद भारताच्या एकूण जीडीपीच्या तीन टक्केहून अधिक आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेत या रेल्वेचं काम शरीरातून रक्त वाहून नेणाऱ्या धमनीसारखेच आहे. खरोखरच भारतीय रेल्वे हे एक अखंड धडधडणारे आणि विस्तारणारे धावते जगच आहे. स्वतंत्र भारताच्या जडणघडणीत भारतीय रेल्वेचे योगदान भारतीय सैन्यापेक्षा कमी नाही. भारतीय रेल्वे हा एक विषय प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचाच विषय आहे. नमस्कार, मी शीतल नालगे. आजच्या आपल्या india files या मालिकेत आजची फाईल घेऊन आली आहे भारताची आन बान शान भारतीय रेल्वे.
लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी साधारणपणे लोक रेल्वे प्रवासालाच जास्त प्राधान्य देतात. सध्या तरी रेल्वे प्रवासाला सर्वाधिक स्वस्त आणि सुरक्षित पर्याय म्हणून ओळखलं जातं. रेल्वे प्रवासाचं नियोजन रोज कोट्यवधी लोक करतात. रेल्वेचं वेळापत्रक पाहण्यासाठी आणि सीट बुकिंगच्या माहितीसाठी ते I R C T सीच्या वेबसाईटला भेट देतात. भारतीय रेल्वेची वेबसाईट ही जगभरात सर्वात वर्दळ म्हणजेच हिट मिळवणाऱ्या वेबसाईटपैकी एक आहे. I R C T सीच्या वेबसाईटवर प्रत्येक मिनिटाला सरासरी बारा लाख लोक भेट देतात. भारतीय रेल्वे हा जगभरात सर्वाधिक लोकांना नोकरी देणाऱ्या संस्थांपैकी एक आहे. रेल्वे संबंधित नोकऱ्या आणि त्यासंबंधीतच्या बातम्या लोक गुगलवर शोधत असतात. भारतात रेल्वेची सुरुवात सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी झाली. भारताची पहिली रेल्वे मुंबईच्या बोरीबंदर ते ठाणे या दरम्यान धावली होती. या मार्गाची लांबी फक्त चौतीस किलोमीटर इतकी होती. या रेल्वेला आपला प्रवास पूर्ण करण्यासाठी दीड तासांचा वेळ लागला होता. आज भारतात सर्वात लांबचा प्रवास करणाऱ्या रेल्वेचं नाव आहे विवेक एक्सप्रेस. ही रेल्वे ईशान्य भारतातील राज्य आसाममधील दिब्रुगड ते दक्षिणेतील राज्य तामिळनाडूतील कन्याकुमारी दरम्यान धावते. ती सुमारे चार हजार एकशे पन्नास किलोमीटरचा प्रवास करते. आपला प्रवास पूर्ण करण्यासाठी ही रेल्वे एकूण पंच्याहत्तर तासांचा वेळ घेते. भारतात सध्या बारा हजार एकशे सदुसष्ट रेल्वे चालवल्या जातात. यामध्ये दररोज दोन हजार तीस मेल एक्सप्रेस आपल्या मुक्कामी पोहोचतात. भारतीय रेल्वेत रोज किती प्रवासी प्रवास करतात? भारतीय रेल्वेत रोज सुमारे दोन कोटी तीस लाख प्रवासी प्रवास करतात. यामध्ये सर्वात मोठा वाटा म्हणजे मुंबईत चालवल्या जाणाऱ्या उपनगरीय म्हणजेच लोकल रेल्वेचा आहे. आश्चर्याची बाब म्हणजे ही संख्या ऑस्ट्रेलिया खंडातील लोकसंख्येपेक्षा देखील मोठी आहे. कोविडचा काळ सोडला तर भारतीय रेल्वे कधीच थांबली नाही आणि असा भारताचा भारतीय सैन्यानंतरचा एकमेव विभाग आहे. भारतात एकूण आठ हजार तीनशे रेल्वे स्थानक आहेत. या स्थानकांची संख्या सातत्याने कमी जास्त होत असते. एखाद्या रेल्वे स्टेशनवर प्रवासी पुरेशा संख्येने उपलब्ध नसतील तर ती बंदही केली जातात किंवा कधी कधी नवे स्टेशन बांधण्याची मागणी देखील केली जाते. तर कधी एखादं बंद असलेलं स्टेशन, रेल्वे स्थानक पुन्हा सुरू करण्याची मागणी देखील केली जाते. अशा वेळी या संख्येत चढ उतार पाहायला मिळतो. आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूच्या सीमेवर असलेल्या व्यंकट नरसिंह राजू वरीपेटा रेल्वे स्टेशनचं नाव भारतीय रेल्वेत सर्वात लांबलचक आहे. स्थानिक नागरिक या नावापूर्वी श्रीचा देखील वापर करतात, त्यामुळे हे नाव आणखीनच मोठं होतं. तर ओडिसा राज्यातील ईब हे रेल्वे स्टेशनमधलं सर्वात लहान नाव आहे. हे नाव येथील ईब नदीच्या नावावरून ठेवण्यात आलेलं आहे. ईब नदी ओडिशातील महानदीची उपनदी आहे.
कोणती रेल्वे न थांबता सर्वाधिक अंतर कापते? केरळमधील त्रिवेंद्रम ते राजधानी दिल्ली दरम्यान चालवली जाणारी राजधानी एक्सप्रेस एकूण तीन हजार एकशे एकोणपन्नास किलोमीटरचा प्रवास करते. ही रेल्वे गुजरातमधील वडोदरा ते राजस्थानातील कोटा रेल्वे स्थानकापर्यंत पाचशे अठ्ठावीस किलोमीटरचं अंतर ते कोणत्याही रेल्वे स्थानकावर न थांबता पूर्ण करते. भारतात कोणत्या राज्यात रेल्वे मार्ग नाहीत? ईशान्य भारतातील सिक्कीम राज्यात रेल्वे लाईन नाही. रेल्वे मार्ग पोहोचू न शकलेलं ते एकमेव राज्य आहे. सध्या या परिसरात शिवोक ते रंगपो दरम्यान एक रेल्वे मार्ग लाईन बनवण्यात येत आहे. त्याचं अंतर सुमारे पंचेचाळीस किलोमीटर इतकंच आहे. हा मार्ग भविष्यात सिक्कीमची राजधानी गंगटोकशी जोडण्याची भारतीय प्रशासनाची योजना आहे. दोन राज्यांमध्ये विभागलं गेलेलं रेल्वे स्टेशन. भारतात पश्चिम रेल्वेच्या अखत्यारीत असलेलं नवापूर रेल्वे स्टेशन दोन राज्यांमध्ये वसलेलं आहे. हे स्टेशन गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमेवर आहे. या रेल्वे स्थानकात इंग्रजी, हिंदी, मराठी आणि गुजराती अशा चार भाषांमध्ये उद्घोषणा केली जाते. या रेल्वे स्टेशनवरील एक प्लॅटफॉर्म हा महाराष्ट्राच्या सीमेत येतो तर दुसरा हा गुजरातच्या सीमेत येतो. रेल्वेची मालवाहतूक. रेल्वेला सर्वाधिक नफा मालवाहतुकीतून होतो. देशातील सर्वात महत्त्वाची बंदरे आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी रेल्वेने देखील जोडली गेलेली आहेत. यासाठी देशभरात मालगाड्यांसाठी विशेष मार्गिका देखील तयार करण्यात आली आहेत. रेल्वेकडून शेतमाल, मासे, दुग्धजन्य पदार्थांची स्वस्तात वाहतूक देखील केली जाते. याशिवाय धान्य, मशिनरी, खनिजे आणि अन्य गोष्टींचीही रेल्वेकडून मोठ्या प्रमाणात वाहतूक केली जाते. दोन हजार बारा ते तेरा मध्ये भारतीय रेल्वेने एक अब्ज टनांपेक्षा जास्त माल वाहतूक करून रशिया, चीन आणि अमेरिका यांच्या विशिष्ट गटात प्रवेश केला होता. आज विविध मार्गांवर एक किलोमीटर लांबीच्या मालगाड्या देखील चालवण्यात येत आहेत. मालगाड्यांसाठी विशेष लोहमार्ग उभारण्याचे काम वेगाने सुरू आहे. आज देशात सुमारे आठ हजार मालवाहतूक रेल्वे गाड्या देशात सामानाची ने आण करतात. भारतात रेल्वेचा पहिला कारखाना कुठे बनवण्यात आला? भारतात रेल्वेचा पहिला कारखाना आठ फेब्रुवारी अठराशे बासष्ट रोजी बिहारच्या जमालपूर येथे कार्यान्वित करण्यात आला होता. बिहारच्या मुंगेर जिल्ह्यात हे ठिकाण आहे. या कारखान्यात एकेकाळी दहा हजार कर्मचारी काम करायचे. इथे मालगाडीच्या डब्यांची दुरुस्ती आणि निर्मितीचे देखील काम केले जायचे. रेल्वे इंजिन दुरुस्तीच्या बाबतीत हा भारतीय रेल्वेचा सर्वात मोठा कारखाना आहे. पंधरा जानेवारी एकोणीसशे पस्तीस रोजी बिहारमध्ये असलेल्या भयानक भूकंपात हा कारखाना आणि परिसरातील रेल्वे कॉलनी पूर्णपणे उद्ध्वस्त झाली होती. या कारखान्याची दुरुस्ती करून तो पुन्हा उभा करण्यासाठी तीन वर्ष लागली.
वंदे भारत ट्रेन कशासाठी प्रसिद्ध आहे? वंदे भारत ट्रेन ही भारतीय रेल्वेमधील सर्वात आधुनिक रेल्वे आहे. ही रेल्वे अठरा डब्यांची असल्याने सुरुवातीला तिला टी एटीन या नावाने देखील ओळखलं जात होतं. पण शताब्दी, दुरांतो, गरीब रथ यांसारख्या रेल्वे प्रकाराच्या धर्तीवर रेल्वेचं नामकरण वंदे भारत एक्सप्रेस असं करण्यात आलं. पुढे या रेल्वेच्या डब्यांची संख्या घटवून सोळा देखील करण्यात आली होती. वंदे भारत रेल्वे ही पूर्णतः विजेवर धावणारी सर्वात वेगवान रेल्वे आहे. या रेल्वेचा वेग ताशी एकशे साठ किलोमीटर इतका आहे. चेन्नईच्या इंटिग्रल कोच फॅक्टरीमध्ये ही रेल्वे तयार केली जाते. या एका रेल्वेच्या निर्मितीचा खर्च सुमारे शंभर कोटी रुपये इतका आहे. एखाद्या युरोपियन रेल्वेप्रमाणे दिसणारी ही रेल्वे खूपच कमी किमतीत बनवली जाते. सध्या भारतात अठ्ठावीस वंदे भारत ट्रेन म्हणजेच रेल्वे चालवले जातात. इंग्रजांनी भारतात रेल्वे व्यवस्थेची पायाभरणी केली हे सत्य असले तरी यामागचा उद्देश भारताची रेल्वेच्या वेगाने लूट करण्याचाच होता. भारत स्वतंत्र झाल्यानंतर त्या काळच्या आपल्या शासकांनी या व्यवस्थेचा वापर संसाधन म्हणून कुशलतेने केला. रेल्वेला अधिक समृद्ध केले. भारताच्या आजपर्यंतच्या आर्थिक विकासाचा गाढा ओढण्यासाठी याच रेल्वेच्या इंजिनने महत्त्वाची भूमिका निभावली हे मात्र तितकेच खरे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची आमची india files? अशाच नवनवीन माहितींसाठी आमच्या Spectrum Academy यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि नवनवीन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला देखील नक्कीच प्रेस करा.